तर बघा, आम्ही आज मार्केटमध्ये फिरायला गेलो होतो. आज संडे असल्यामुळे भाजी आणायला गेले तर मार्केटमध्ये मला असे छान असे काळ्या पाठीचे खेकडे दिसले. तर बघा, मी एक किलो एवढे खेकडे घेऊन आलेले आहे मार्केटमधून. त्याला पकडायचं कसं ती ट्रिक पण मी तुम्हाला सांगणार आहे, कारण भाज्या तर सगळंच बनवणं शिकवतात तुम्हाला, पण खेकडा जर सुटला तर पकडायचा कसा आता तुम्ही बघा. असं त्याच्या पाठीवर हात ठेवून द्यायचा आपण, काहीही करत नाही तो. आणि ह्या नाग्या अशा साईडने पटाकसे पकडून घ्यायच्या बघा, आणि ह्या तोडून घ्यायच्या आपल्याला, कारण भाज्या बनवायच्या रेसिपी तर तुम्हाला मिळून जाते. छोटे छोटे पार्ट्स आता आपण याला काढून घ्यायचे ते पाय त्याचे, आणि पूर्ण खेकडे या पद्धतीने साफ करून घ्यायचे आपल्याला. अजून काढणार आहे मी सगळे एक एक करून, त्याला असे तोडून घ्यायचे. बघा, मी असे वेगळे काढून ठेवत आहे, कारण यांना पूर्ण साफ करावं लागते आतून. असे धुवून घ्यायचे आपल्याला, कारण की असं पण असं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, कारण बघा असं चिवटपणा. तर याला स्वच्छ कसा करायचं हे सांगणार आहे मी तुम्हाला. तर हे बघा, हे असं लंगोट म्हणतात त्याला, हे काढून टाकायचे आपल्याला, असं असं काढून घ्यायचं आहे आणि हे असं साईडला ठेवायचं आहे आपल्याला. हे पण साईडला ठेवायचं आहे, हे पण आपल्याला असं हे काढून घ्यायचं आहे सगळं. अशा प्रकारे पूर्ण खेकडे आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत. बघा, या नाग्या अशा कुटून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता ह्या व्यवस्थित काढून घ्यायच्यात आपल्याला साईडला. तर बघा, आपल्या खेकड्याच्या नाग्या बघा छोट्या चेचून झालेल्या आहेत आपल्या. आता त्यामध्ये थोडं पाणी टाकून आपण नाही का त्याचं पाणी वगैरे काढून घेणार आहे, याने टेस्ट येते भाजीला. तर हे बघा, अजून थोडं पाणी ॲड करणार आहे मी, कारण अजून त्याच्यावर पाणी आलेलं नाही आहे व्यवस्थित.
तुम्ही बघू शकता पाणी वरती आलेलं आहे आणि ते पूर्ण असं खाली बसलेलं आहे. तर आपल्याला फक्त असं वरचं वरचं हळूच अलगदच पाणी काढायचं आहे आपल्याला, नाहीतर ते दाताखाली येते कचकच. अशा प्रकारे बघा एक दोन वेळेस आपल्याला धुवून घ्यायचं आहे अलगद, जास्त जास्त पाणी पण नाही टाकायचं आपल्याला.
तर आता बघा आपल्याला आपण कसं आळणी चिकन करून घेतो त्या पद्धतीने आपल्याला हे खेकडे पण आळणी
करून घ्यायचे आहेत.
तर त्यासाठी बघा मी कढईमध्ये तेल टाकलंय, त्यामध्ये बघा एक मोठ्या आकाराचा कांदा टाकणार आहे चॉप करून. हा कांदा ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे आपल्याला. तर आपला कांदा हा ब्राऊन झालेला आहे. आता आपण त्यामध्ये ऍड करणार आहोत हळद, आले लसणाची एक चमचा एवढी पेस्ट आणि थोडीशी धनेपूड. तर आता आपण त्यामध्ये बघा या मोठ्या नागा नाग्या आपण काढून ठेवलेल्या आहेत, तर ह्या नाग्या ऍड करणार आहोत. तर आता आपण हे साईडचे पार्ट काढलेले आहेत, हे पण त्यामध्ये ऍड करणार आहोत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही दोन भागामध्ये डिवाइड करू शकता त्याला, पण मी केलेले नाहीयेत. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा खेकड्याचं कालवण, कारण कसं आहे डायरेक्ट आपण फोडणीमध्ये टाकलं ना तर यामध्ये बघा मिठाची चव वगैरे काही मुरत नाही. त्याच्यामुळे मी तर असेच करते आणि तुम्ही पण असे करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा किती छान झाले. चवीपुरतं मीठ ऍड करणार आहोत आपण. मीठ मी आळणीमध्ये थोडं एक्स्ट्राच टाकते कारण चव लागते त्याने, म्हणजे भाजीमध्ये थोडं कमी टाकायचं मग आपण. तर बघा आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी ऍड करणार आहोत, कारण हे काय शिजायला वेळ लागत नाही. आता थोडंसं बघा मिठाच्या पाण्यामध्ये शिजल्यामुळं काय होईल, त्याला एकदम छान अशी चव येणार आहे. नक्की ट्राय करा रेसिपी. आता याची एक वाफ काढून घ्यायची आपल्याला पाच मिनिटासाठी. तर बघा पाच मिनिटं झालेली आहेत आणि बघा तुम्ही बघू शकता याला व्यवस्थित अशी वाफ आपण काढून घेतलेली आहे. तर आपण आता ग्रेव्हीची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी बघा मी एक छोट्या आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे.
कारण चुलीमध्ये मी हल्ली कांदा वगैरे काही भाजत नाही गॅसवरती पण, कारण पावसाळ्याचे दिवस आहे. आणि तुम्हाला एक हेल्थ टिप्स पण देणार आहे त्याबरोबर. बघा अशी बुरशी येत असते कांद्याला, त्याच्यामुळे डायरेक्ट कांदा आपण भाजायचा नाहीये, त्याने असे ब्रेन ट्यूमर सारखे आजार होतात. त्यामुळे आपला कांदा आपला कट करून घेतलेला कधीही चांगला. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, चार पाच त्या जाडवाल्या मिरच्या घेतलेल्या आहे. याने काय होतं दाटसरपणा येतो आणि हिरवी मिरची नॉनव्हेजमध्ये पाहिजेच, कारण खूप छान टेस्ट येते. तुम्ही नक्की ट्राय करा माझ्या रेसिप्या. दहा बारा लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे एक इंचचा, एक स्टार फूल, एक चमचा एवढे धने, कारण आपण त्यामध्ये धने पावडर टाकणार आहोत, आणि दोन चमचे सफेद तीळ आणि थोडंसं असं दगडफूल घेतलेलं आहे मी. आता आपण हे खोबरं ॲड करणार आहोत त्यामध्ये. मिरच्या आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. तर या मिरच्या अशा तोडून टाकायच्या आहे, नाही तर फुटतात त्या. कांदा थोडा काळपटच भाजायचा आहे आपल्याला, कांदा खोबरं, त्याने तरी येते. आता बघा हे जे तुम्हाला इन्ग्रेडियंट्स दाखवलेले आहे पूर्ण टाकणार आहे मी त्यामध्ये वन टाइम. थोडंसं असं खसखस टाकायचं आपल्याला. लास्टला आपण लास्ट व्हिडिओमध्ये मी बोलले होते लास्टला टाकायचं, कारण नाजूक असल्यामुळे जळते. थोडीशी हलकी हळद टाकायची आपल्याला आणि हे गार झाल्यावर लगेच मिक्सरमध्ये आपल्याला काढून घ्यायचंय वाटण. आपलं वाटण हे रेडी झालेलं आहे. तर आता आपण लगेच त्याला फोडणी देणार आहोत. त्यासाठी बघा कढईमध्ये तेल ॲड करायचं आपल्याला. तेल गरम झाल्यावर लगेच त्यामध्ये बघा एक छोटासा कांदा टाकायचा आहे. फोडणीला अवश्य कांदा टाका तुम्ही, थोडासा का होईना पण कांदा टाकायचा फोडणीला. आता बघा कांदा आपला ब्राऊन झालेला आहे. तर हे वाटलेलं वाटण आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. या वाटणाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचंय. आपल्या फोडणीला बघा तेल सुटायला लागलेलं आहे. तर आपण त्यामध्ये बघा बेडगी मिरची एक चमचा एवढी टाकणार आहोत. एक चमचा हे दोन चमचा एवढं मटन मसाला ॲड करणार आहोत. एक चमचा एवढी धने पावडर, एक चमचा एवढं लाल तिखट ॲड करणार आहोत. दोन चमचे आले लसणाची पेस्ट, आता बघा मी हे मांद असं काढून ठेवलेलं आहे वाटीमध्ये. हे ऑप्शनल आहे, टाकायचं तर टाकू शकता, नाहीतर कोणी कोणी त्यामध्येच नाही का मीठ वगैरे घालून तव्यावर तसे पण खातात. तर आपल्या फोडणीला बघा व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्या आणि खेकडे करून घेतलेले हे आपण त्यामध्ये ऍड करणार आहोत. तर आता बघा दोन मिनिटं झालेली आहेत फोडणीमध्ये टाकून. आता आपण हे नाग्यांचं पाणी कुटून घेतलेलं आहे, हे आपण ऍड करणार आहोत त्यामध्ये. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण आपण ऑलरेडी त्यामध्ये टाकलेलं आहे, तर खारट होऊ नये म्हणून थोडंसं टाकायचं आहे आपल्याला. तर आपल्या खेकड्याचं बघा झणझणीत तर्रीबाज असं टेस्टी खेकड्याचं कालवण आपलं रेडी झालेलं आहे. आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ऍड करणार आहोत. एखादी स्टेप समजली नसेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, मी नक्की रिप्लाय देईल. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.